शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज अ, भाजीपाला मार्केट नारायणगाव इथे आपण आलेलो आहे. आज अ, वार शनिवार, दिनांक <clears throat> सहा नोव्हेंबर सहा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी भाजीपाला मार्केट नारायणगाव इथे आलेलो आहे. मित्रांनो, आज धना, मेथी, शेपूची काय आवक झालेली आहे याचा आपण अ, जरा आढावा घेणार आहोत. तर अ, शेतकरी मित्रांनो, LokBharari Yash Meher हा आपल्या आपल्या यूट्यूब चॅनलचं नाव आहे. तर या चॅनलला सर्व शेतकरी मित्रांनो सबस्क्राईब करा, कारण हा चॅनल आपल्या शेतकऱ्यांचा उपयोगी चॅनल आहे. या चॅनलमध्ये अ, आपण दररोज भाजीपाल्याचे मा बाजारभाव लाईव्ह लिलाव पाठ अपलोड करत असतो, कारण आपल्या शेतकऱ्यांना घरबसल्या या लिलावाची माहिती कळावा म्हणून आपण हा उद्देश आपल्या ह्या चॅनलचा आहे. तरी शेतकरी मित्रांनो, या चॅनलला जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी सबस्क्राईब करा. आज धना मेथीची आवक पाहणार आहोत. आज गणपती विसर्जन असल्यामुळं आज धन्याची आवक दररोजच्यापेक्षा थोडीशी कमीच आहे, कालच्यापेक्षाही परवापेक्षाही कमी आहे. तर त्याच्या खालोखाल मेथीची आवक आलेली आहे आणि त्याच्या खालोखाल शेपूची आवक आहे. त्याच्यामुळं आज आवक कमी असल्यामुळं आज बाजारभाव चढे झालेले आहेत. तर शेतकरी मित्रांनो, आपला LokBharari Yash Meher हा आपला चॅनल आहे. या चॅनलला सर्व शेतकरी बंधूंनी सबस्क्राईब करून लाईक करत जावा, कारण आपले हे व्हिडिओ लाईक केल्यामुळे जास्तीत जास्त लोकांना अ, त्याचा अ, प्रसार होतो. यूट्यूब ऑटोमॅटिक त्यांचा अ, जास्तीत जास्त लोकांना दाखवत असते, म्हणून या व्हिडिओला आपल्या लाईक करत जा. तसेच आपले काही कमेंट असतील तर आपल्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट देत जा. तसेच आपण कुठल्या द- गावातून, जिल्ह्यातून आणि त- तालुक्यातून पाहतात त्या गावाचं, तालुक्याचं, जिल्ह्याचं नाव आपल्या कमेंट बॉक्समध्ये देत जा. तसेच आपल्या काही प्रतिक्रिया असतील, कमेंट असतील तर ते पण कमेंट बॉक्समध्ये लिहित जा. तर शेतकरी मित्रांनो, आपले हे व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करून आपली जे सबस्क्राईब संख्या आहे ती साधारण वीस हजाराच्या आसपास गेली पाहिजे. आताच तुम्ही हजारोच्या संख्येने पाहत आहेत, आपल्याला ही जास्ती संख्या वाढवायची आहे, म्हणून जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी आपल्या व्हॉट्सअपच्या ग्रुपला, स्टे व्हॉट्सअपच्या स्टेटसला आपले हे यूट्यूबची लिंक ठेवत जा. थोड्याच वेळात लाईव्ह लिलाव होतील, चालू होतील, ते लिलाव पाहायला जाऊया.
साठ, सत्तर, ऐंशी, तेवीसशे तेवीस, एकावन्न, साठ, सत्तर, ऐंशी, चोवीसशे चोवीस, एकावन्न, साठ, चोवीस, साठ, संतोष.
तेवीस, साठ, ऐंशी, चोवीस,
तेवीस साठ धान्याचा बाजारभाव झाला शंभर रुपयांसाठी.
अकरा, एकवीसशे, एकवीसशे, अकरा, एकावन्न, एकावन्न, एकवीस, एकावन्न, साठ, बावीसशे, बावीस, एकावन्न, एकावन्न, बावीस, एकावन्न, सतराशे, अठराशे, एकोणीसशे, दोन हजार एक, बावीसशे, तेवीसशे, अकरा, चोवीसशे, चोवीस, एकावन्न, साठ, पंचवीसशे, पंचवीस, पंचवीस, एकावन्न, साठ, पंचवीस, साठ, सत्तर, सत्तर, पंचवीस, सत्तर, पंचवीस, सत्तर, पंचवीसशे, अकरा, चोवीसशे, अकरा, पंचवीसशे, पंचवीसशे, पंचवीस, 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 पंचवीस.
एकवीसशे, एकावन्न, बावीसशे, एकावन्न,
पंचवीस पंचवीस मेथीचा बाजारभाव झाला शंभर रुपयांसाठी.
चला.
तीन हजार एक, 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 तेवीसशे अकरा, एकावन्न, साठ, चोवीसशे अकरा, पंचवीसशे पंचवीस एकावन्न, पंचवीस एकावन्न, सव्वीसशे सव्वीस एकावन्न, एकावन्न, सत्तावीसशे सत्तावीस, अठ्ठावीसशे अठ्ठावीस, एकोणतीसशे एकोणतीसशे एकोणतीस, तीन हजार एक, तीन हजार एक, तीन हजार एक, एक ए तीसशे बावीसशे बावीस एकावन्न, बावीस एकावन्न, तेवीसशे तेवीसशे तेवीस एकावन्न एकावन्न तेवीस एकावन्न, चोवीसशे पंचवीसशे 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 एकावन्न, साठ, सव्वीसशे सव्वीस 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 एकावन्न,
अकरा. अकरा. आ हा काल वकाल रेटलं होतं म्हणा पंचवीसशे रुपये. पंचवीसशे साठ रुपये. सव्वीस सव्वीस रुपये. टाका बाबू जातो. द्या. सागर.
सव्वीसशे एकावन्न मेथीचा बाजारभाव झाला आहे शंभर रुपयांसाठी.
सव्वीस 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 एकावन्न एकावन्न, सत्तावीस एक सत्तावीस एकावन्न, अठ्ठावीस एक एकावन्न, एकोणतीस एक एकावन्न, तीन हजार एक, तीस तीस एकावन्न, साठ, एकतीस एक एकतीस एकावन्न, साठ, बत्तीस एक बत्तीस एकावन्न, बत्तीस एकावन्न, साठ, सत्तर, तेहतीस एक तेहतीस एकावन्न, चौतीस एक चौतीस, पस्तीस एक पस्तीस, छत्तीस एक छत्तीस छत्तीस छत्तीस, योगेश अकराशे एक अकरा अकरा बाराशे एक बारा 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 एकावन्न, साठ साठ, तेराशे एक तेरा एकावन्न, साठ, तेरा साठ, सत्तर, ऐंशी, चौदाशे एक चौदा पंचवीस एकावन्न साठ, चौदा साठ चौदा साठ चौदा साठ चौदा साठ चौदा सत्तर,
एकावन्न. सत्तर.
चौदा सत्तर धन्याचा बाजारभाव झाला आहे शंभर रुपयांसाठी. अशोक जाती धना आहे.
एक अकरा पंचवीस एकावन्न साठ सत्तर ऐंशी नव्वद दोन हजार नव्वद
अकरा, साठ, ऐंशी,
टाका.
एकवीसशे अकरा अकरा एकवीस अकरा एकवीस अकरा एकावन्न साठ साठ एकवीस साठ एकवीस साठ एकवीस साठ शेकडा वीसशे एकवीस साठ
अकरा. साठ. गोट्याद्वारे घ्या, त्याचं काय टाका. आवले.
एकवीस साठ धन्याचा बाजारभाव झाला आहे शंभर रुपयांसाठी. गावठी धना आहे.
साठ सत्तर सत्तर दोन हजार सत्तर दोन हजार सत्तर एकवीसशे एकवीस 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 एकावन्न साठ बावीसशे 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 बावीसशे
माड बावीसशे.
बावीसशे एक धन्याचा बाजारभाव झाला आहे शंभर रुपयांसाठी. गावठी धना आहे.
एकावन्न सोळा एकावन्न सोळा एकावन्न सोळा एकावन्न सोळा एकावन्न सत्तर सतराशे सतराशे सतरा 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 एकावन्न एकावन्न
बाबू पंधरा माई लय मारली होती मागच्या वेळेला.
सतरा एकावन्न तेवीसशे पंचवीसशे सव्वीसशे अकरा सत्तावीसशे अकरा एका तीन हजार एक अकरा एकतीसशे अकरा बत्तीसशे अकरा तेहतीसशे अकरा एकावन्न एकावन्न तेहतीस एकावन्न तेहतीस एकावन्न तेहतीस एकावन्न तेहतीस तेहतीसशे तेहतीस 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 तेहतीस
बाबूराव
धन्याचा बाजारभाव तेहतीस तेहतीस झाला आहे शंभर रुपयांसाठी. अशोक दादी धना आहे.
पंचवीस एकावन्न साठ सत्तर ऐंशी पंधराशे पंधरा पंचवीस एकावन्न पंधरा सोळाशे सोळा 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 एक एकावन्न सोळाशे सोळा एकावन्न एकावन्न सतराशे सतरा पंचवीस एकावन्न साठ अठराशे अठरा एकावन्न एकावन्न साठ एकोणीसशे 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 एकोणीस एकावन्न साठ एकोणीस साठ
एकोणीस साठ धन्याचा बाजारभाव झाला आहे शंभर रुपयांसाठी. गावठी धना आहे.
अकरा अकरा पंचवीस एकावन्न साठ सत्तर ऐंशी एकवीसशे एकवीस पंचवीस तीस चाळीस बावीसशे बावीसशे बावीस एकावन्न साठ तेवीसशे तेवीस एकावन्न साठ चोवीसशे चोवीसशे चोवीस एकावन्न साठ सत्तर सत्तर ऐंशी पंचवीसशे पंचवीस एकावन्न साठ सव्वीसशे सव्वीस एकावन्न एकावन्न सव्वीस एकावन्न सव्वीस एकावन्न सव्वीस एकावन्न सव्वीस एकावन्न
सव्वीस एक्कावन्न धन्याचा बाजारभाव झाला आहे शंभर रुपयांसाठी.
एकावन्न साठ अठ्ठावीसशे एकोणतीसशे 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 अकरा एकावन्न साठ एकोणतीस साठ एकोणतीस साठ बत्तीस अकरा
राऊंड फेक.
लखना राहिला.
बत्तीस बत्तीस
हो महेंद्र निघाची टाका एकावन्न रुपये.
बत्तीस एकावन्न बत्तीस एकावन्न बत्तीस एकावन्न साठ सत्तर सत्तर बत्तीस सत्तर ऐंशी ऐंशी नव्वद नव्वद बत्तीस एक बावीसशे एक तेवीसशे एक चोवीसशे एक एकावन्न पंचवीसशे एक पंचवीस एकावन्न सव्वीसशे एक सत्तावीसशे एक एकावन्न अठ्ठावीसशे एक अठ्ठावीसशे एक अठ्ठावीसशे एक अठ्ठावीस अठ्ठावीस एकावन्न एकावन्न अठ्ठावीस अठ्ठावीस एकावन्न एक पस्तीस छत्तीस एक छत्तीस एकावन्न साठ सदोतीस एक अडतीस एक एकोणचाळीस एक एकोणचाळीस एक एकावन्न एकावन्न एकोणचाळीस एकावन्न एकोणचाळीस एकावन्न
ना अडतीसशे.
एकोणचाळीस एक्कावन्न धन्याचा बाजारभाव झाला आहे शंभर रुपयांसाठी.
साठ हजार एक वीस एकावन्न साठ एकवीस एक एकवीस एकवीस एकावन्न साठ बावीस एक बावीस एक बावीस एक बावीस एकावन्न एकावन्न साठ तेवीस एक तेवीस एकावन्न एकावन्न साठ तेवीस साठ सत्तर तेवीस सत्तर एक हजार एक अकरा एकावन्न एकावन्न एक हजार एकावन्न अकराशे एक अकराशे एक अकराशे एक
फ्लॅश नाही, बंद झाला. अकराशे एक धन्याचा बाजारभाव झाला आहे शंभर रुपयांसाठी. गावठी धना आहे.
सातशे अकरा पंचवीस अकराशे एक अकराशे एक अकरा एकावन्न अकरा एकावन्न साठ बाराशे एक बाराशे एक बाराशे
बाराशे एक धन्याचा बाजारभाव झाला आहे शंभर रुपयांसाठी.
पंचवीस दोन हजार एक एकवीसशे एक एकावन्न बावीसशे एक एकावन्न तेवीसशे एक एकावन्न चोवीसशे एक एकावन्न साठ सत्तर पंचवीसशे एक पंचवीस एकावन्न एकावन्न पंचवीस एकावन्न साठ सत्तर सव्वीसशे एक अकरा पंचवीस एकावन्न साठ सत्तर सत्तर ऐंशी सव्वीस ऐंशी नव्वद सत्तावीसशे एक सत्तावीसशे एक पंचवीस पंचवीस सत्तावीस पंचवीस तीस सत्तावीस तीस सत्तावीस
सत्तावीस तीस धन्याचा बाजारभाव झाला आहे शंभर रुपयांसाठी. अशोक जाती धना आहे.
अठ्ठावीस एक अठ्ठावीस एक अठ्ठावीस एकावन्न साठ सत्तर ऐंशी ऐंशी एकोणतीसशे एक अकरा अकरा एकोणतीस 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 तीस एकोणतीस तीस एकावन्न एकावन्न साठ तीन हजार एक तीन हजार एक तीन हजार एक
तीन हजार एक धन्याचा बाजारभाव झाला आहे शंभर रुपयांसाठी. अशोक जाती धना आहे.
एक हजार एक अकरा एकावन्न साठ अकराशे एक अकरा बाराशे एक बाराशे एक बारा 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 पंचवीस एकावन्न साठ तेराशे एक तेरा पंचवीस एकावन्न साठ चौदाशे एक चौदाशे एक चौदा पंचवीस पंचवीस तीस तीस चौदा तीस चौदा एक हजार एक अकरा एकावन्न अकराशे एक बाराशे एक अकरा तेराशे एक तेरा चौदाशे एक चौदा पंचवीस तीस चाळीस एकावन्न एकावन्न सत्तर ऐंशी पंधराशे एक पंधराशे एक पंधरा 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 पंधरावीसशे अठ्ठावीसशे एक एकोणतीसशे एक, तीन हजार एक, एकतीसशे एक, बत्तीसशे एक, तेहतीसशे एक, चौतीसशे एक, चौतीस, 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 एकावन्न, साठ, पस्तीसशे एक, पस्तीस, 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 सतराशे,
चौदा तीस धन्याचा बाजारभाव झाला आहे शंभर रुपयांसाठी. चौतीस.
एकावन्न.
अठराशे, दोन हजार एक, पंचवीसशे, एकावन्न, सव्वीसशे, एकावन्न, सव्वीस, एकावन्न, सव्वीस, एकावन्न, सव्वीस, एकावन्न, नव्वद, सव्वीस नव्वद, सव्वीस नव्वद,
एकावन्न. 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 टाका.
सव्वीस नव्वद मेथीचा बाजारभाव झाला आहे शंभर रुपयांसाठी.
तीसशे, चौतीसशे, चौतीस, पस्तीसशे, पस्तीस, छत्तीसशे, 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 बोराडे, तेहतीसशे, तेहतीस, एकावन्न, चौतीसशे, एकावन्न, पस्तीसशे, पस्तीस, एकावन्न, साठ, छत्तीसशे, छत्तीस, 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 एकावन्न, साठ, सदोतीसशे, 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 सदोतीस, एक हजार एक, पंधराशे, सोळाशे, सतराशे, अठराशे, अठरा, दोन हजार एक, अकरा, सोळाशे.
सदोतीसशे एक. शेतकरी मित्रांनो, लिलाव संपलेले आहेत. अ, तर आज अ, धना, मेथी, शेपूचे काय बाजारभाव झालेले आहे याचा आढावा आपण घेणार आहोत. त्या अगोदर आपल्या चॅनलचं नाव आहे LokBharari Yash Meher. या चॅनलमध्ये आपण दररोज अ, भाजीपाल्याचे लिलाव, अ, धना, मेथी, शेपू या भाज्यांचे बाजारभाव, तसेच कांदापात अ, आलीच असेल तर कांदेपातीचा बाजारभाव आपण लाईव्ह दे अ, आपण अपलोड करत असतो, जेणेकरून बाकीच्या शेतकऱ्यांना आपल्याला घरबसल्या आपले हे बाजारभाव कळतात, म्हणून आपण याचे लाईव्ह व्हिडिओ घेत असतो. तर मित्रांनो, LokBharari Yash Meher हा आपल्या शेतकऱ्यांचा लोकप्रिय चॅनल आहे. या चॅनलला जास्तीत जास्त स शेतकऱ्यांनी सबस्क्राईब करून शेजारील बेट बेल ब बेल घंटीचं बटन दाबायला विसरू नका, कारण बेल घंटीचं बटन दाबलं तर ते जास्तीत जास्त लोकांना नोटिफिकेशन लगेच येतं आणि आप लाईक केल्यानंतर जास्तीत जास्त लोकांना त्याचा प्रसार होतो. तर आणि आपली काही व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना प आपल्या व्हॉट्सॲपच्या ग्रुपद्वारे श स्टेटसला ठेवत जा आणि आपल्या कमेंट्स असेल ते आपल्या कमेंट बॉक्समध्ये देत जा. तर मित्रांनो, LokBharari Yash Meher हा आपला लोकप्रिय चॅनल आहे. या चॅनलला जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी सबस्क्राईब करून शेअर करत जा. तर मित्रांनो, आज अ, आपण भाजी मार मार्केटला आलेलो आहे. तर मार्केटमध्ये जे काय अ, भाजीपाल्याचे लाईव्ह लिलाव होत असतात त्याचे लिलाव आपण दररोज अपलोड करत असतो. म्हणून जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये कमेंट्स आपली देत जा. धन्यवाद.